ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आहे. शिवसेनेच्या वतीने गणेश उत्सवाच्या निमित्ताने भेटवस्तू वाटप करण्यात आले. या संदर्भात माहिती देताना सिंधुदुर्ग जिल्हा माजी सचिव किसन मांजरेकर काय म्हणाले, पाहूया.
नेमके ते
यावेळी नाही म्हणाल तरी आमच्या मुख्यमंत्र्यांना तळागाळातल्या लोकांबद्दल खूप आपुलकी आहे. एकतर ते गरिबीतून वरती आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना माहिती असतं की लोकांना काय अवस्था आणि काय नाही. यावेळी त्यांनी 1 किलो साखर, 1 किलो रवा आणि उदबत्तीचा पुडा भेट दिला साहेबांनी आमच्या. त्याशिवाय ST, मुंबईवरून ST सगळ्या जे लोक होते त्यांना सगळ्यांना घेऊन आले. ती सगळी सोय आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी केली, त्यांच्या आमदारांनी केली.
ठीक.
की असे मुख्यमंत्री पुन्हा पुन्हा व्हावेत आणि पुन्हा पुन्हा लोकांसाठी ते त्यांनी काहीतरी करावं. आज आपली एक सध्या योजना लाडकी लाडकी बहीण, या योजनेच्या माध्यमातून घराघरात पैसा मिळाला. सणासुदामध्ये लोकांना चार पैसे मिळाले. त्याच्या माध्यमातून मार्केटमध्ये चलन आलं. जे काय मरगळ आलेली पावसामध्ये नाही म्हटलं तरी लोकांचे उद्योगधंदे बंद असतात, तर मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जी भेट दिली त्यांनी, त्याच्यामुळे लोक खूप खुश आहेत, खूप आनंदित आहेत. ते म्हणतात असा मुख्यमंत्री पुन्हा पुन्हा व्हावा, पुन्हा पुन्हा व्हावा आणि पुढील मुख्यमंत्रीसुद्धा आमचे एकनाथ शिंदे साहेबच असणार आहेत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
धन्यवाद.